तीन दिवसापूर्वी दौंड येथील मुस्लिम सभेला संबोधित करत असताना माजी नगराध्यक्ष बादशाह शेख या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, मंत्री नितेशजी राणे, आमच्या शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप आणि महेशदादा लांडगे यांच्याविषयी जी काय गरळ उकली त्या गोष्टीचा निषेध आणि त्याचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही काल कोतवाली पोलीस स्टेशन इथं आलो होतो. पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करत असताना जो व्हिडिओ पाहिला आणि जो व्हिडिओ सोशल माध्यमात फिरला त्यात त्यांनी इतक्या खालच्या पातळीवर टीका केली की एक आमदार दुसऱ्या आमदारांना बोलताना त्यांनी भान ठेवायला पाहिजे की आमदार आणि मुख्यमंत्री हे संविधानिक पदावर बसलेले आहेत. मुस्लिम समाजाचा लीडर असल्याने, मुस्लिम समाजाला संबोधित करत असल्याने दुसऱ्या समाजाला टीका होईल हे साहजिक आहे. परंतु ज्या माणसाने म्हणजे संग्राम जगतापांनी जी त्यांची भूमिका मांडली होती ती होती संविधानाच्या समर्थनात भूमिका होती. त्यांचं म्हणणं असं होतं की जो मुसलमान संविधानाला मानत नाही त्याला आम्ही जिहादी. काहीतरी सत्य आहे. आपला देश कायदे व्यवस्था ही संविधानावर आधारित आहे. त्यांना घरातून बाहेर काढा, तीन तीन हजाराचा जमावानी आणि यांना गोळ्या घाला. अरे सिरिया आहे का? ते तालिबान आहे. हा, ही म्हणजे लादेनची भाषा झाली. आपण राहतो हे लोकशाही, सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र असणाऱ्या भारतात राहतो. त्या महाराष्ट्रामध्ये आज बीजेपी अलायन्सचं सरकार आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा घेत असताना आज एक मुस्लिम समाजाचा माणूस हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगतापांच्या विरोधात बोलतो, स्वर्गीय काकांच्या विरोधात त्यांनी त्यात स्टेटमेंट केलंय आणि घरातल्या महिलांविषयी सुद्धा तो बोलला. दोन नेत्यांनी एकमेकावर टीका करणं हे कर्मप्राप्त आहे, परंतु कोणाच्या घरी जाऊन बोलावं हे आमची संस्कृती नाही. नाहीतर त्याला त्याच्या भाषेत, याच्यापेक्षा गदाळ भाषेत उत्तर मी देऊ शकतो. मीडिया समोर आहे, मला बोलायचं नाही, आमच्या ते संस्कार नाहीये. म्हणून माझी शासनाकडे एक विनंती आहे, इद्रिस नायकवडीला धरण्यासाठी कोतवालीचे पोलीस परवा रात्री गेले होते, परंतु त्याला खोच लागली आणि तो पळून गेला. त्यांनी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांवर जे प्रकार त्यांनी टीका टिप्पणी केली आहे, अश्लील शब्द वापरलेले आहेत, देशद्रोही विधान केले, तर त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून तो व्हिडिओ काढणारा, तो व्हिडिओ व्हायरल करणारा आणि त्या सभेला उपस्थित असणारे अशा सर्वांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी माझी या माध्यमातून गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आहे.